घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
Nitin Gadkari यांची केंद्रीय मंत्रिपदाची हॅटट्रिक. नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजयी झालेले भाजप नेते व विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे केंद्रीय मंत्रिपदाची हॅटट्रिक करणार आहेत. सामान्य कार्यकर्ते, विधान परिषदेचे सदस्य, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते, भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, सलग तिसऱ्यांदा नागपूरचे खासदार आणि आता सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री अशी गडकरी यांची राजकीय कारकीर्द. आपल्या स्पष्टवक्तेपणासाठी राजकारणात प्रसिद्ध असलेल्या गडकरी यांचा राजकीय गोतावळाही मोठा आहे. त्यांचे सर्वच पक्षांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध आहेत. रस्ते विकास मंत्री म्हणून त्यांनी देशभर केलेल्या कामांमुळे त्यांना पुलकरी, रोडकरी म्हणूनही ओळखले जाते. 26 मे 2014ला त्यांनी प्रथम केंद्रीय कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली होती. भूपृष्ठ वाहतूक व जहाज बांधणी मंत्रालयाचा कार्यभार त्यांनी स्वीकारला होता. 2019 ते 2024 या काळातही त्यांच्याकडे भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाचाच कार्यभार होता. महाराष्ट्रात 1995 ते 1999 या काळात भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचे सरकार सत्तेत असताना ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात मुंबई पुणे द्रुतगती महामार्गासह अनेक नवीन रस्ते व किमान 55 उड्डाणपूल बांधले गेले. 2009 साली त्यांची भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाल्यावर पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवडले गेलेले ते दुसरे मराठी नेते ठरले. सामाजिक आणि उद्योग क्षेत्रातही त्यांनी विविध कामे केली आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघात त्यांनी ज्येष्ठ नागरिक मंडळासाठी अनेक उपक्रम राबवले. अपंगांना वस्तू वाटपात त्यांनी विक्रम केला. देशात कोविडची साथ असताना नागपुरात त्यांनी प्राणवायू पुरवठ्यासाठी विशेष व्यवस्था केली होती. विविध रुग्णालयांना त्यांनी सामाजिक दायित्व निधीतून वैद्यकीय यंत्रसामग्री उपलब्ध करून दिली होती. भारतीय जनता पक्षाचे नेते असले तरी त्यांचे समाजाच्या सर्वच क्षेत्रात संबंध आहे. विकास पुरुष म्हणून त्यांची ओळख आहे.
मैं
मैं नितिन जयराम गडकरी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
मैं ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवा जबकि ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्य के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा। नमस्कार.
बहुत बहुत बधाई.